नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. आज समोर तुम्हाला दिसत असेल की किल्ल्यावरती सैनिक, किल्ला दाखवलाय आणि काही सैनिक दाखवले त्या. अशा टाईपचं उदाहरण तुम्हाला पोलीस भरतीला वगैरे आहे. आणि हे उदाहरण आहे कुठल्या प्रकरणात येतं रे बाळांनो, माहिती आहे का? ज्याने अभ्यास केलाय ना, जुने विद्यार्थी आहेत त्यांना पक्क माहिती आहे की हे उदाहरण आपल्याला मजुराच्या प्रकरणात, म्हणजे काळ काम वेग नाही का, त्या प्रकरणामध्ये बघा हे उदाहरण मोडतंय. आणि जे नवीनच विद्यार्थी आहेत ज्यांना काहीच माहीत नाही त्यांना जरा नवीनच वाटणार आहे की नक्की हे किल्ला आणि सैनिक काय उदाहरण असते ते. तर आता आपल्याला तेच उदाहरण बघायचंय की नेमकं स्पर्धा परीक्षेला या टाईपचं उदाहरण कसे येतात ते. ह्याच्यात 2-3 टाईपचे उदाहरण आहेत बघा. त्यात तुम्हाला एखाद दुसरं माहिती असेल, तिसरा टाईप जरा वेगळाच आहे जो मी तुमच्यासाठी घेऊन आलो. या इकडे. तर मग उद्या व्हिडिओ स्किप करू नका, सगळ्यांनी व्यवस्थित बघा, प्रत्येक उदाहरण व्यवस्थित बघा. आता मी 2-3 टाईप तुम्हाला कसं शिकवणार आहे ते या. त्याच्या अगोदर मला एक सांगा रे, समजा आपण हॉस्टेल चालवतोय, त्या हॉस्टेलवर मुलं मुली राहिला आहे ते, आणि त्यांना आपण जेवणाची सोय करतो ना, तुम्ही म्हणता ना मेस वगैरे लावायची, तशी मेस लावायची होती. आणि मला असं माहिती आहे की समजा आपल्याकडनं 100 मुलं आहेत, ती 100 मुलं जेवायला, मग जेवायला 100 मुलं आहेत, मग मला माहिती आहे मग किंवा 100 मुलांना महिन्याला किती खर्च लागेल किंवा ज्वारी बाजरी काय असेल ते किती लागेल हे मला माहिती आहे. मग मी त्या हिशोबाने आणून ठेवलं, एक 100 मुलांना एक महिना पुरेल असं. किती महिना पुरेल असं? एक महिना, म्हणजे थोडक्यात काय 30 दिवस पुरेल एवढं. एवढं मी धान्य आणून ठेवलं बरं का. आणि झालं काय माहिती आहे का, मी अगोदरच आणून ठेवलं या, आणि चालू जेवण वगैरे सगळे चालू झाली, सगळे व्यवस्थित झालं. आणि 10 दिवसामध्ये काय प्रॉब्लेम आला नाही. आणि 10 दिवसांनी अचानक अचानक आपल्या हॉस्टेलला मुलं वाढली. समजा 25-30 मुलं वाढली आपल्या हॉस्टेलला. आता हॉस्टेलला वाढले, त्यांची जेवायची सोय करावं लागेल का नाही आपल्याला? मग समजा अजून 25 मुलं वाढली ना, म्हणजे किती झाली? पहिली 100 होती, आताची 125 झाली. कळलं का? मुलं किती झाली आता? 125 झाली. आणि मी तर किराणा किती आणला होता? एकच महिन्याचा आणला होता ना, एकच महिन्याचा. मग मला सांगा त्यात ही पोरं कधी आली ती? या 10 दिवसांनी आली ना, 10 दिवसांनी. मग मला सांगा किराणा एक महिन्याचा आणि हे आले ते 10 दिवसांनी, म्हणजे त्यांना आता वरचं 20 दिवसाचा किराणा मिळणार नाही खायला. म्हणजे शिल्लक किती दिवस राहिले? 20 दिवस. आणि 20 दिवसामधले जे धान्य आहे तेव्हा का ह्या पोरांना चारायचं या कोणाला? 125 मुलांना. वाढली ना मुलं, कळला का अर्थ? मग मुलं वाढली, पण त्या वाढलेल्या मुलांना धान्य आपल्याकडे शिल्लक कुणाचं आहे? 30 दिवसाचं आहे वेतावा. 10 दिवसानंतर आले ती ना, नंतर म्हणजे किती दिवसाचं? 20 दिवसाचं. मग बाळांना आपल्याला त्या शिल्लक दिवसावर काम करायचंय. बघा आता हे उदाहरण सोडवायचंय कसं ते मी तुम्हाला हे समजून सांगितलंय. हे उदाहरण जर परीक्षेला आलं तर मी जे आता सांगितलं त्याप्रमाणे उदाहरण आहे का बाळांना? बघा बरं, बघा काय, एका गडावर किंवा किल्ल्यावर 150 सैनिक आहेत, 150. आणि आपल्याला माहिती आहे किंवा त्या राजाला माहिती आहे की 150 सैनिकांना खायला किती अन्न लागतं या. मग त्यांनी काय केलं माहिती आहे का? त्यांनी 45 दिवसाचं धान्य भरलं. ठीक आहे, 45 दिवस पुरे इतकं अन्न होतं. कुठं? त्या गडावर वर. 1.5 महिना 45 दिवस काय टेन्शन नाही, 45 दिवसाचं धान्य त्यांना पुरणार आहे. पण काय किस्सा घडला हे लय महत्वाचं आहे. बघा काय किस्सा घडलाय. 10 दिवसानंतर म्हणजे ही लोक गडावचे सैनिक खात्यात या, 10 दिवस आरामशीर खाल्लं त्यांनी, पण 10 दिवसांनी काय किस्सा घडला, 25 सैनिक दुसऱ्या गडावर पाठवलं. म्हणजे आपल्याकडे जे सैनिक होते ना 150, त्यातलं 25 सैनिक दुसरीकडे पाठवलं. म्हणजे आपल्याच तिकडच्या सरदारांनी सांगितलं आमच्याकडे पाठवून द्या. किती सैनिक पाठवून द्या? 25. मग सैनिक गेलं निघून. मग आता शिल्लक आपल्याकडे किती राहणार आहेत? 125 ना, 125. मग त्यांना आपल्याला बाकीचं धान्य चारायचं आहे. मग त्यांना आता किती दिवसाचं धान्य चारायचं असेल सांगा बरं? ही तर 10 दिवसांनी गेल्यात म्हणल्यावर, मग 10 दिवसांनी गेली म्हणजे वरचा दिवस किती शिल्लक आहेत रे? बरोबर आहे की? पुरत होतं किती दिवस? 45 दिवस. गेली 10 दिवसांनी म्हणजे वरचं किती? 35 दिवस. बरोबर आहे. म्हणजे 35 दिवसाचं धान्य आपल्याकडे आता शिल्लक असणार आहे ना, तेवढे ह्यांना चारायचंय. म्हणजे सोडवायचं कसं माहिती आहे का? बघा पहिला मुद्दा, सैनिक आहेत किती अगोदर आपल्याकडं? 150. 150 सैनिक होतं, पण 150 सैनिकांना 45 दिवस धान्य पुरायचं का नाही? त्यातलं 10 दिवसानंतर गेलं, 10 दिवसानंतर. मग मला सांगा बरं, 45 पैकी 10 दिवसानंतर शिल्लक किती दिवस असतील? मग ते वजा करायचे ते. सांगा 45 मधनं 10 गेले किती दिवस असतील? 35. म्हणून त्याला 35 ने गुणायचं. कळलं का बघा? कुठनं आणलं हे? मी तर मुद्दाम लिहितो बरं का तुम्हाला कळावं म्हणून. तर हे बाळांनो आहे शिल्लक दिवस, तुम्हाला कळावं म्हणून मी लिहिलंय. हा, कळलं का? शिल्लक दिवसाचं धान्य आपल्याकडे आहे ते या खाली आता. आणि याला भागायचं कशाने माहिती आहे का? वाक्य नीट वाचा. काय झालं 10 दिवसानंतर? 25 सैनिक दुसऱ्या गडावर पाठवलं. पाठवलं म्हणजे काय झालं? जे 150 होतं त्याच्यापैकी कमी झालं का नाही? आता राहतील किती रे आपल्याकडे? 125. अगदी बरोबर आहे, 125. हे कोण आहे माहिती आहे का? शिल्लक सैनिक आहेत. कळला का अर्थ? शिल्लक सैनिक आहेत. समजण्यासाठी लिहितोय, परत मी लिहिणार नाही हा.
हा, आणि भाग लावला की तुम्हाला कळलं की मग आता ते शिल्लक धान्य जी सैनिक उरतील का नाही त्यांना किती दिवस पुरेल. कुणाला? 125 सैनिकांना. हे 150 सैनिकांना 35 दिवस पुरणार होतं. या मग सोडवा आता, कसं करणार सांगा बरं. 25 पाचा, बघा मी 25 मागला होतोय, 25 सख लावा अजून भाग, 5 1 5 7. मग सांगा बरं काय उरलं आता? 6 7 काय 42. संपलं. मग 42 दिवस कोणाला जाणार? तर त्या 125 जणांना. कारण आता 25 निघून गेलते ना, म्हणजे गडावर किती सैनिक राहिले होते बाळांनो? 125 राहणार ना. 125 सैनिकांना 42 दिवस धान्य पुरेल. बघा बरं, ज्या अगोदर 45 दिवस होतं, आता 42 दिवसच पुरणार आहे. संपलं होतं. आता अजून एकदा सांगतो, पटवून देतो हे जरा. काय असते माहिती आहे का याच्यात, की सुरुवातीला किती सैनिक होतं? 150. 150 सैनिक. मग 150 सैनिकांना 45 दिवस पुरायचं, 45 दिवस पुरायचं. पण 10 दिवसानंतर काहीतरी घडलं ना, मग 45 दिवसाचं 10 दिवसानंतर निघून गेल्यामुळं काय शिल्लक राहतील दिवस? 35. बरोबर आहे. मग ते 35 घेतलं मी, हे दिवस आहेत बरं का, दिवस. आणि याला कशाने भागायचं? तर काय झालं, सैनिक आलं का गेलं? तुम्हीच सांगा. 25 सैनिक गडावर पाठवलं, निघून गेलं. निघून गेलं म्हणजे कमी केलं, मग करावर कमी 125. आणि मग मी भाग लावला, भाग 25 आला पाहिजे बरं का. आम्ही ऑफलाईन बॅचला 25 पाडा पाठच करून घेत असतो या. करा तुम्ही 25 पाचा आणि 25 सख, 5 1 5 7 आणि 6 7 काय रे, संपलं. 42 दिवस धान्य पुरेल कुणाला? ती जी का आता सैनिक गेलं का निघून, म्हणून जे शिल्लक राहतील त्यांना. संपलं बघा. इतकं सोपं उदाहरण आहे. तर अजून याच टाईपचं उदाहरण बघा आता आहे का असं, फक्त मला सांगा तुम्ही. आता किल्ल्यामध्ये 600 सैनिक आहेत आणि 600 सैनिकांना 41 दिवसाचं धान्य आपण आणून ठेवलं, पण 37 दिवसानंतर काहीतरी घडलं या. काय घडलंय? तर 360 सैनिक निघून गेलं, मगाच्यासारखं निघून गेलं म्हणजे गडावर आता सैनिक कमी राहणार का नाही? मग त्या कमी राहिलेल्या सैनिकांना ते धान्य किती दिवस पुरेल असा प्रश्न आहे बघा. चला मगाच्यासारखं सैनिक 600, पण 41 दिवसाचं धान्य होतं की, पण 37 दिवसानंतर गेल्या त्या, म्हणजे 37 दिवसाच्या पुढं दिवस किती शिल्लक आहेत 41 पैकी?
4 दिवस. मग घेतले ते 4 दिवस. बघा मी हे दिवस लिहिले इथं, शिल्लक दिवस आहेत हे. आणि याला कशाने भागायचं? सैनिकांचं आलं का गेलं त्याने. मग सांगा बरं काय झाले? 360 सैनिक निघून गेलं. निघून गेलं म्हणजे काय? कमी झालं. अगोदर किती होतं? 600 ना. मग 600तनं निघून गेलं त्या. मग एक काम करा, एका बाजूला वजाबाकी करा बरं, 600तनं 360 घालवा. कळलं पाहिजे तुम्हाला. शून्याला शून्य गेला, हातचा घेतला 10 झाला का, माघार दिला 5. बघा बाळांनो, 4 आणि 2. आणि मग आणा त्याला 240 सैनिक राहिले का शिल्लक, आणि यांना हे धान्य चारायचंय आता. हो किती दिवस लागतील? लावा भाग. शून्याला शून्य गेला का, किती भाग म्हणू? 4 लावू, 4 एके 4, 4 सख 24. आणि लावा शेवटचा भाग, 6 एके 6 आणि 6 10 60. किती दिवस लागले? 10 दिवस. आहे का उत्तर? संपलं. पर्याय नंबर 3 हे तुमचं उत्तर असेल. समजलं ना? चला अजून एक या टाईपचं बघूया. या बाळांनो आत्ता सांगा, एका गडावर 80 सैनिक होतं आणि त्यांना 15 दिवस पुरेल एवढं धान्य गडावर ठेवलं होतं बघा. पण काहीतरी घडलं, 3 दिवसानंतरच बरं का 20 सैनिक दुसऱ्या गडावर पाठवलं. पाठवलं ना म्हणजे कमी होणार का नाही? तर त्यांना किती दिवस पुरेल? चला फसू नका. काय करायचंय बघा, 80 सैनिक कधी गेले ते? 3 दिवसानंतर. किती पैकी? 15 पैकी. मग सांगा बरं, 15 पैकी 3 दिवसांनी गेले म्हणजे वरचं शिल्लक किती? 12. अगदी बरोबर आहे, 12. मी मुद्दाम लिहितो इथं दिवस, शिल्लक दिवस. आणि खाली आलं गेलं, सैनिक आलं गेलं. बघा बरं, 20 सैनिक दुसऱ्या गडावर गेलं गेलं म्हणजे वजा होतं किती अगोदर? 80. 20 गेलं म्हणजे राहिले किती? 60. म्हणा पाडा आता. हो का, शून्याला शून्य गेला, 6 1 6 2 संपलं. 8 2 काय 16. 16 दिवस लागतील बघा. आहे का रे उत्तर? पर्याय नंबर 3 हे तुमचं उत्तर असेल. काय दम आहे सांगा बरं याच्यात. अजून जरा वेगळं आता. आता एका वसतिगृहात आहे, असू द्या किल्ला काय वसतिगृह काय, एका वसतिगृहात 240 मुलांना 30 दिवस पुरेल इतकं धान्य होतं, 30 दिवसाचं. पण काय घडलं, 10 दिवसानंतर 60 मुलांनी प्रवेश घेतला. आता प्रवेश घेतला म्हणजे मुलं काय झाली, वाढली. तर वाढलेल्या मुलांना ते धान्य किती दिवस पुरेल? फक्त फरक काय पडला आता, मगाच्या 3 उदाहरणामध्ये निघून गेलत, आता हे आल्या या. बघू आता, अगोदर किती होती? 240 मुलं.
30 दिवसाचं धान्य होतं, पण गेलं कधी? 10 दिवसांनी गेले ते. या 10 दिवस तर खात होती ना, मग 10 दिवसाच्या पुढे शिल्लक किती? 20. बरोबर आहे, 20. मुद्दाम लिहितो याला दिवस. आणि खाली काय आलं गेलं, मुलं आली गेली. बघू आता काय, 60 मुलांनी प्रवेश घेतला घेतला, वाढली. अगोदर किती होती? अगोदर 240. मग 240 मध्ये 60 वाढलं की झाली 300. व्हेरी गुड, 300. मग लावा भाग आता, 2 0ला 2 0 गेले, म्हणा पाडा, 3 1 3 आणि 3 8 24. संपला की भाग. 8 2 काय 16. संपलं. आहे का उत्तर? पर्याय नंबर 1 संपलं. काहीच नाही, मागाच्या याच्यात फरक पडला. अजून पण एक घेणार आहे मी. चला, किल्ल्यावरील उदाहरणे म्हणलं की तुम्हाला अवघड वाटतात बरं काही उदाहरणं. काय आहे सांगा बरं याच्यात. एका किल्ल्यावर 900 सैनिक होतं आणि त्यांना 30 दिवस पुरल्यावर आपल्याकडे धान्य होतं. काय घडलं? 10 दिवसानंतर 100 सैनिक आलं. आलं म्हणतात, वाढलं ना. मग सांगा आता, वाढल्यात म्हणल्यात त्यांना किती दिवस पुरेल असा प्रश्न विचारलाय. चला, अगोदर 900 सैनिक होतं, काय घडलंय? 30 दिवसाचं धान्य होतं, पण 10 दिवसांनी निघून गेल्यात या, म्हणजे वरचं शिल्लक किती दिवस? 20. माहितीसाठी लिहितोय बरं का मी इथं दिवस, हे दिवस आहेत म्हणून. आणि त्याला भागिले, आलं गेलं, कळलं आता खाली काय असतं, आलं गेलं असतं. मग सांगा आता, 100 सैनिक आले आले, मग अगोदर किती होतं? 900. झालं किती मग? 1000. लावा भाग, 2 3 का 3 का 3 0 3 0 गेले, संपलं, खाली काहीच उरलं नाही. 9 2 काय 18, मग त्यांना 18 दिवस पुरेल. संपलं. कुठे? पर्याय नंबर 4 हे उत्तर असेल. कळलं का? मी तुम्हाला आतापर्यंत 2 टाईपची उदाहरणं घेतल्यात या. कुठली माहिती आहे का? त्या सैनिका बघा, सैनिक निघून गेलंच एक घेतलं आणि सैनिक आल्याचे एक घेतले, अशी दोन उदाहरण होती. आता तुम्हाला मी असं घेणार आहे की मी तुम्हाला हे सैनिक देतोय, सॉरी, हे सैनिक देतोय, हे सैनिक तुम्हाला मी देतोय म्हणून तुम्हाला हे सोपं वाटतंय. आता मी तुम्हाला हे देणार नाही, हे तुम्हाला मी काढा म्हणणार आहे. आणि काय देणार माहिती आहे का? राहिलेल्या सैनिकांना किती दिवस पुरेल हे मी देणार. कळला का प्रश्न? हेच प्रश्न आहे, फक्त फिरवा फिरवी मी करतोय आता. हे देणार आणि हे तुम्हाला काढा म्हणणार. कळतंय? त्यामुळे फरक वाटतोय किल्ल्यासारखा, पण सोडवायचा तसा नाही, काळजीपूर्वक बघायचं या. हे उदाहरण आता मेरिटचं आहे बरं का, इथून पुढची दोन उदाहरणं. कळलं का मी काय म्हणलं ते? हे देणार नाहीत. आतापर्यंत सगळ्या उदाहरणात दिलं होतं का नाही? या आता बघा आता तुम्हाला कसं वाटतंय हे उदाहरण. या.
कळलं का बघा. एका किल्ल्यावर काही सैनिकांना, कळलं का? आतापर्यंत काय होतं रे कार्यकर्त्यांनो, सैनिक द्यायचो, आता दिलं नाही, तुम्हाला काढायचंय. काही सैनिकांना एवढे दिवस पुरं एवढं धान्य आहे, 5 दिवसानंतर काहीतरी घडलं. मागाच्यासारखी किस्सा आहे. मागाशी काय होतं माहिती आहे का, हित अंक असायचा. मग तुम्ही काय करता माहिती आहे का, हितला अंक जसा आहे तसा लिहायचा, लिहायचा का नाही? आठवा बरं, उदाहरण बघा वाटलं असं पाठीमागं हाय असं लिहायचं. पण आता दिलंच नाहीत ना त्यांनी. मग आपण एक काम करायचं, दिलं नाही म्हणून एक मानायचं. काही सैनिक आठवलं का आता? मग मी मागाशी काय केलं माहिती आहे का, काही सैनिक हाय असं लिहिणार मी, काही सैनिक. आणि सांगा बरं, याला मी कशाने गुणलं होतं? शिल्लक. आठवलं का? दिवस, शिल्लक दिवस. मग 45 दिवस आहेत आणि किती दिवसांनी निघून गेला ते? 5 दिवसांनी ना. आठवलं का? शिल्लक दिवस किती? व्हेरी गुड, 40. कळलं का बघा. पण आता मागाच्यासारखं करायचं नाही. मागाशी तुम्हाला खाली आलं गेलं करायचं होतं का नाही, पण आता इथं एक आल्यामुळं आलं गेलं करून काय उपयोग आहे, भागच लावता येत नाही ना. कळलं का? म्हणून आल्या गेल्याची क्रिया इथं नाही करायची. काय करायचं माहिती आहे का आता, बरोबरचं चिन्ह द्यायचं. आणि सांगा आता 5 दिवसानंतर 300 सैनिक जास्तीचं आलं. पण पहिलं जर माहिती असतं तर मिळवलं असतं का नाही तुम्ही? मिळवलं असतं. आता पहिलंच माहित नाहीत ना काही सैनिक आहेत. मग मी एक काम करणार, पहिलं सैनिक एक्स आणि आत्ताच वाढलं किती? 300. कळलं का बघा. मी का अधिक केलं ते सांगा. पहिले एक्स आणि वाढलेले 300. आणि कळलं का मग त्या वाढलेल्या सैनिकांना तुम्हाला त्यांनी दिलंय की किती दिवस पुरतं दिलंय? 32 दिवस, म्हणून त्याला 32 ने गुणायचं. कळलं का बघा. मी थांबतो जरा, पण तुम्ही व्यवस्थित बघा बरं मला काय म्हणायचंय ते. पाठीमागचं उदाहरण व्यवस्थित कळलं असेल का नाही तर ह्यात काय अडचण नाही, फक्त एक साल आहे. यात ही शॉर्टकटने पण सुटतं, पण मी सांगणार नाही. त्याचं कारण काय माहिती आहे का, तो शॉर्टकट तुमच्या ह्यात लक्षात राहणारच नाही, म्हणून मी तुम्हाला असं सांगतो. बघा कसं, काही सैनिक एक्स मांडलं, मग आपण काय करायचो, शिल्लक शोधायचो ना. 45 दिवसाचं धान्य आहे, 5 दिवसांनी निघून गेलं म्हणून 40 आणला, आठवलं का? आणि याला आपण भागायचो आल्या गेलेल्याने, आठवलं का? आल्या गेलेल्याने. पण आता भागायचं नाही तर हितला अंकच नाही ना, मग तुम्ही पुढे मांडतो. मग काय करायचं, आलं गेलं म्हणजे काय, पहिल्यात वाढवायचं कमी करायचं ना. मग किती सैनिक आलं, 300 सैनिक आलं, पण पहिलं किती होतं, एक्स ना आलं. आणि त्यांना किती दिवस पुरतं हे दिलंय म्हणून बघा 32 लिहिलं मी. सोडवा, आलं उत्तर. 40 गुणिले एक्स काय रे? 40 एक्स बरोबर. आता बघा बरं का, ह्या 32 ने कंसात गुणायचे दोघाला पण, गुणा दोघाला. 32 ने एक्स ला गुणलं काय? 32 एक्स. अधिक 32 ने 3 ला गुणा, 32 ने 3 ला गुणलं का नाही तर 96 येतं, 96 आणि 2 0 शिल्लक आहेत. बघा आता उत्तर कसं आलं, आलं मला उत्तर. आता दोन्ही बाजूला चल आहे का नाही? दोन्ही बाजूला आठवते का तुम्हाला? मग दोन्ही बाजूला असेल तर त्याला एका बाजूला घेतात, एका बाजूला, आणि एका बाजूला घेताना वजा करतात. मग तुम्हीच सांगा बरं, 32 याच्याकडे आला तर वजा होईल का नाही? मग सांग बरं, 40 मधनं 32 गेले किती रे बाळा? 8 एक्स. व्हेरी गुड, 8 एक्स आणि बरोबर 9600. आणि सांगा आता 8 ने एक्स ला गुणलंय का नाही? मग पलीकडे जाऊन काय होईल? भागिले. सांग 9600 ला 8 ने भाग भर, भाग लावतो भाग मी, 8 1 8, बाकी 1, 8 2 16, 2 0 हायशे, संपलं. एक्स म्हणजे कोण? पहिले सैनिक. किती आले मग? 1200. आणि हाच प्रश्न त्यांनी तुम्हाला विचारला होता काय की सुरुवातीला किती सैनिक होते? तर 1200. आलं का उत्तर? पर्याय नंबर काय? 3. हे तुझं उत्तर असेल बघ. आता इथं नाही पटवून देणार आता मी, आता पुढचं उदाहरण असलं एक आहे तर मग तिथं तुला पटवून देतो आता मी. चल ये पुढं. सेम या टाईपचं उदाहरण आहे, सेम. कसं बघा बाळा, आता एका किल्ल्यावर काही सैनिकांना, कळलं का? मला अगोदर सैनिकच माहित नाही तर त्यामुळे मी त्याला एक्स मानणार आहे. काही सैनिकांना 70 दिवस पुरलेलं धान्य होतं, पण 30 दिवसानंतर काहीतरी घडलं या आलं, त्यामुळं उर्वरित धान्य 20 दिवस पुरतं दिलं या. तर सुरुवातीला त्या किल्ल्यावर किती सैनिक होतं? फरक कळला का? काही आले काही, नियम सोडायचा नाही, ठेवू काहीला. आणि याला कशाने गुणतो? शिल्लक. 70 दिवस गेल्या 30 दिवसांनी, मग 70 मधनं 30 गेले काय? उरलं 40 दिवस. कळलं का बघा? पण मी याला छेद घेणार नाही आलं गेलं करायला, कारण इथं अंक आला नाही म्हणून मी पुढे मांडणार आहे. काय घडलंय? 500 सैनिक जास्तीचं आलं. मग पहिलं किती होतं सैनिक रे? एक्स. आणि 500 सैनिक आलं आलं आणि त्यांना किती दिवस पुरतंय? 20 दिवस, म्हणून 20. एक सांगू का बाळांनो, का रे मी इथं अधिक का घेत असेल रे, वजा का नाही घेत सांगा बरं?
कारण जास्तीचं सैनिक आलं ना म्हणून आधी घेतोय. आता पुढचं उद्या मी घेणार नाही, तुमचं तुम्ही आले तर करा असं बरं का. तर 500 सैनिक दुसरीकडे पाठवलं असतं तर कार्यकर्त्यांना तुम्ही इथं काय घेतलं असतं? वजा. हाय काही शिकवायची गरज सांगा बरं आता. वजा कधी घेतलं असतं? पाठवलं असतं तर. अधिक का घेतलं? आलं म्हणून. सोडव आता बघ बाळा, आलं तुला उत्तर. 40 एक झाला का गुणाकार? बरोबर. गुण 20 ने दोघाला पण गुणायचंय, 20 एक्स आणि अधिक 500 आणि तिकडं 2 20 आहे, मग 5 2 10 आणि शिल्लक 0 सांग किती येतं? 1 2 3. काय काय सांगा चला. आणि आलं बघ उत्तर आता 40 इथं 20 तिथं, घे बरं याला याच्याकडं, झाला का वजा 20 एक्स आणि बरोबर आहे असा किती तर तो 10,000. सांगा आता 20 पलीकडे जाऊन काय होईल? बरोबर आहे की इथं गुणाकार आहे म्हणल्यावर तिकडे जाऊन काय होईल? भागिले. बघ भागतो मी बाळा, घालव 0, 0ला 0 गेला का? मन पाडा आता बेचा, बे पंचे 10, बघ बघ शिल्लक किती आहेत? 2. संपलं की. सुरुवातीला किती सैनिक होते रे? काय दम आहे सांग बरं याच्यातला. तुम्ही नुसतं किल्ला किल्ला करता, पण ते किल्ल्याची उदाहरणं फक्त 2 टाईपची आहेत, कळलं का? पहिल्यामध्ये काय सरळ सरळ मार्गी होतं आणि याच्यात काय होतं सुरुवातीचं. सुरुवातीला सैनिक किती होते हे काढण्याची उदाहरणं पुस्तकात जास्त नाहीत बरं का कुठल्या, तर मग ही व्यवस्थित बघा सुरुवातीचं काढण्याची. तर बाळांनो हे होतं किल्ल्यावरील सैनिक या टाईपचं प्रकरण. तर हे प्रकरण कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांगा. इथून पुढे आता परत मी आता भूमितीला घेऊन येतो. या भूमितीचा घन, इष्टिकाची ती, त्यानंतर त्रिकोण, चौकोन ही 4 प्रकार मला घ्यायची आहेत. त्यानंतर अंकगणित श्रेणी आणि संभाव्यता हे 4-5 दिवसामध्ये सगळे प्रकरण पडणार आहेत. तर बघा हे प्रकरण कसं वाटलं ते सांगा. आणि अजून एक तुम्हाला सांगणार असं आहे की तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय हे मला सांगा. प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचं नाव मला सांगा आणि म्हणजे मला समजेल की माझा व्हिडिओ कुठले लोक बघतायत ते. आणि मला असं एक तुम्हाला सांगणं आहे की आपण काय करतोय आता की या आपल्या ॲपच्या बाबतीत म्हणा किंवा आपल्या व्हिडिओच्या बाबतीत म्हणा तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळावी किंवा तुमच्या उदाहरणाच्या बाबतीत काय कन्सेप्ट असतील, काय उदाहरण सुटत नसतील, तर त्याच्यासाठी आपण ऑल महाराष्ट्राचा पोलीस भरतीचा व्हॉट्सअपचा आपण ग्रुप तयार करतोय. तर तुमचं काम एक आहे की जे जे तुम्ही व्हिडिओ बघताय त्या प्रत्येकाने काय करा, आपला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे आप समोर दिसतोय तो 8483008047 या नंबरवरती हाय करा, तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुप ॲड करतो. आणि जरी तुम्हाला या टाईपचं एखादं सुटलं नाही तर आपण काय करू, त्या ग्रुपवरती शेअर करू आणि ते उद्या मी तुम्हाला सोडण्याचा प्रयत्न करू. कारण बऱ्याच जणांना काय कमेंट मला रिप्लाय देता येत नाही, कारण बाळांनो माझ्याकडे सध्या वेब वेळ कमी आहे तर मला काय तुम्हाला रिप्लाय द्यायला काय थोडंसं जुळा नाही, तेव्हा आपण काय करूया, व्हॉट्सअप ग्रुप तयार करूया आणि त्याच्यात तुम्ही माझ्याशी बोला. त्यासाठी तुम्ही काय करा, प्रत्येकाने त्या ग्रुपवरती हाय करा. तर बाळांनो, हे प्रकरण कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांगा. आपला maths by Tupe sir हा YouTube चॅनल आहे. जे नवीन नवीन विद्यार्थी आहेत की जे भरती करतायत त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पाठवा. आपल्याला बेसिकपासून बॅच घ्यायची आहे, थोडंसं आपण नवीन आहे त्याच्यामुळे काय की थोडीशी मोठमोठी प्रकरण मला घ्यावी लागतात. बरेच जण म्हणतायत की सर बेसिकपासून घ्या, सगळं घ्यायचंय. अगदी मी तुम्हाला 3 + 5 बरोबर 8 इथपासून मी शिकवणार आहे. त्यामुळे काळजी काय करू नका. मी तुम्हाला 512 हे अंकातले अक्षरातले हिचा कसा इथपासून मी तुम्हाला शिकवणार आहे. फक्त त्यासाठी तुम्ही माझ्यासोबत राहायला पाहिजे आणि जास्तीत जास्त बेसिक शिकून नवीन विद्यार्थ्यांपर्यंत मला पोहोचवा. तर बाळांनो, आजच्या पुरतं एवढंच. उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद.